हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता संध्याकाळचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी फ्रेश वगैरे झालेली आहे आणि आता मी दूध वगैरे गरम करण्यासाठी ठेवणार आहे. स्ट्रॉबेरीचे देठ वगैरे कट करून घेतानाचा जो व्हिडिओ होता तोच कट झाला. तर या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यात मी स्ट्रॉबेरी कट करून घेतलेले आहेत. सुरुवातीला स्वच्छ करून त्याचे देठ वगैरे कट करून कापून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता टाकायचं आहे 1 चमचा साखर.
साखर,
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दूध. हे जे दूध आहे ते रूम टेम्परेचरचं दूध आहे. तर या ठिकाणी मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपली मस्त अशी स्ट्रॉबेरी मिल्कशेकची रेसिपी तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा हा मिल्कशेक झालेला आहे. तर या ठिकाणी आपली स्ट्रॉबेरी मिल्कशेकची रेसिपी रेडी आहे. आता पिल्लू टेस्ट करणार आहे आणि सांगणार आहे.
मोस्ट रिक्वेस्टेड, प्लीज तयार करा. हे लय मस्त आहे. दुसऱ्यांदा घेऊ. खरंच लय मस्त आहे. मम्मी ट्राय कर.
तर हा जो स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे तो नक्की ट्राय करा तुम्ही. आणि अशा छोटे छोटे व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन, कारण मोठा जर व्लॉग बनवला तर तो मला खूप म्हणजे इरिटेट वाटतो. तर मस्त अशी स्ट्रॉबेरी मिल्कशेकची रेसिपी मी तुम्हाला दाखवली. पिल्लू इथे एन्जॉय करतोय आणि मी आता चहा बनवून पिणार आहे. तर छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.